तुम्ही कल्पना करू शकता का, एका सरकारी बाल सुधारगृहात लहान मुलींना कॅमेऱ्यासमोर कपडे बदलायला लावलं जातंय, त्यांना मारहाण होते, त्यांचा शारीरिक, मानसिक व धार्मिक छळ केला जातोय आणि मासिक पाळीच्या वेळी दुसरा सॅनिटरी पॅड मागवायचा तर पहिला दाखवावा लागतोय. छत्रपती संभाजीनगरच्या विद्यादीप बालगृहातून नऊ मुली पळाल्या आणि जे सत्य उघड झालंय ते अंगावरती काटा आणणारं आहे. हो, हे सगळं आपल्या महाराष्ट्रात, आपल्या छत्रपती संभाजी नगरमध्ये घडतंय. नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण उघडकीस आलेल्या अत्यंत धक्कादायक, कळत न कळत धडकी भरवणाऱ्या महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या बालगृह अत्याचार प्रकरणावर बोलणार आहोत. या घटनेमुळे संपूर्ण राज्य हादरून गेलं आहे. नऊ मुली बालगृहातून पळाल्या आणि त्यानंतर जे काही समोर आलं ते नुसतं ऐकून अंगावरती शहारे येतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील तात्काळ कारवाईचे आदेश दिले आहेत. पण हे सगळे इतक्या उशिरा का? काय घडलं विद्यादीप बालगृहात? तीस जून दोन हजार पंचवीस रोजी नऊ मुली छत्रपती संभाजीनगरच्या विद्यादीप बाल सुधारगृहातून पळून गेल्या. या घटनेची चौकशी केल्यानंतर त्यांचा छळ झाल्याचे भयानक वास्तव समोर आलं. या प्रकरणी पोलिसांनी ऐंशी मुलींशी चर्चा केली आणि मुलींच्या जबाबानंतर भीषण माहिती समोर आली. तर घडलं असं की बालसुधारगृहात मुलींचे कुठल्याही कारणाने पोट दुखले तरी प्रेग्नन्सी टेस्ट केली जात होती. आजारी पडल्यावर एकाच प्रकारची गोळी देऊन उपचार केले जात होते. शरीरावरती चिन्ह काढून पवित्र पाणी शिंपडून इलाज केला जायचा. धक्कादायक बाब म्हणजे मासिक पाळी दरम्यान सॅनिटरी हवं असेल तर आधी पहिलं सॅनिटरी पॅड दाखवण्याची मागणी केली जात होती. त्याचसोबत झोपण्याच्या रूममध्ये देखील कॅमेरे लावले होते. मुलींना कॅमेऱ्यासमोर कपडे बदलायला लावणे, दुसऱ्या मुलींशी जवळीक साधल्यास समलैंगिक असल्याच्या नावाखाली हिनवणे, मारहाण करणे अशा प्रकारचा या मुलींचा छळ इथे सुरू होता. हेच नाही तर पुढे ऐका, काही मुली या पोक्सो केसमधील होत्या, त्यांना थेट वेश्या म्हणून सांगण्यात येत होतं. मुलींच्या कोणत्याही तक्रारीवरती दुर्लक्ष केलं जात होतं. रक्ताचं नातं नसलेल्यांनाही भेटण्याची परवानगी दिली जायची. तसेच हिंदू धर्मियांना जबरदस्तीने ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण करण्यात येत होती. असे अनेक विविध धक्कादायक आरोपही समोर येत आहेत. सिस्टर अलका ज्यांनी या मुलींना छळले, रेश्मा चिमंद्रे या जिल्हा महिला बाल अधिकारी आहेत, त्यांच्याकडे अतिरिक्त चार्ज आहे. त्यांना या सगळ्या गोष्टी अवगत असताना सुद्धा मुलींचा छळ होऊ दिला, यामुळे त्यांना बडतर्फ करून गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरत आहे. हायकोर्टाने सुद्धा याच्यावर स्वतः लक्ष घातले आहे. या प्रकरणातील आरोपी जिल्हा बाल विकास अधिकारी व बालगृह अधीक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून संस्थेची मान्यता रद्द करण्यात आली आहे. पण तुमच्या आमच्यासमोर प्रश्न हाच आहे की हे पुरेसं आहे का? एका मुलीवर झालेला छळ म्हणजे संपूर्ण समाजावर केलेला घाव असतो. पण जेव्हा सरकारी यंत्रणा, सुरक्षा आणि विश्वासाला तडा जातो तेव्हा प्रश्न निर्माण होतो, आपण आपल्या मुलींना सुरक्षित ठेवू शकतो का? बाल सुधारगृह म्हणजे सुरक्षतेचं प्रतीक.
पण जिथं सुरक्षिततेच्या नावाखालीच छळ चालतोय, तिथं आपण एक समाज म्हणून कुठं उभा आहोत? जेव्हा रक्षणासाठी असलेली जागा छळाचं ठिकाण बनते, तेव्हा संपूर्ण व्यवस्थेवरती प्रश्न उभे राहतात. मुलींच्या हक्कासाठी आता आवाज उठवणे गरजेचं आहे. या प्रकरणावर न्याय मिळवण्यासाठी तुम्ही काय करू शकता? आवाज उठवा, व्हिडिओ शेअर करा आणि या गंभीर मुद्द्यांवरती जागरूकता निर्माण करा. तुम्हाला काय वाटतं, दोषींवर कठोर कारवाई व्हायला हवी का? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की लिहा. हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही धक्कादायक माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल.